श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा अन्नपूर्णा जयंती. या दिवशी आपल्या घरामध्ये अगदी तेहतीस वर्ष अन्नधान्याची कमतरता भासणार नाही असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर आपल्याला अन्नपूर्णा मातेला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, त्याचबद्दल सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, अन्नपूर्णा जयंती ही मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. मग चार डिसेंबर वार गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत देखील असणार आहे. तसेच दत्त जयंती सुद्धा आहे. मग हा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. मग आपल्याला अनेक सेवा आणि अनेक उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी येईल. तसेच अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरताही कधीच भासत नाही. मग त्याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, आता अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचा अवतार असून ती अन्न आणि पोषणाची देवी आहे, जी सर्व सजीवांना पोषण देते. देवी अन्नपूर्णा ही तिची पूजा केल्याने आपल्या घरात धनधान्य आणि समृद्धी येते. तिला विश्वमाता असं देखील म्हटलं जातं, कारण ती जगाची आई असून सर्व विश्वाचे पालन करते. शिवाची पत्नी अन्नपूर्णा ही भगवान शंकराची पत्नी आहे आणि असे मानले जाते की तिनेच एकदा भिक्षा मागणाऱ्या शिवाला अन्न दिले होते. मग आता पौर्णिमा हा सण मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा होतो. समजा अन्नपूर्णा देवीची अन्नपूर्णा जयंती ही मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. मग या दिवशी अन्नपूर्णा देवी प्रकट झाली होती. या दिवशी गरजू लोकांना अन्नदान देखील केलं जातं. तसेच बघा, अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही बघा मुलीच्या लग्नामध्ये तिला दिली देखील जाते बघा, कारण की जिथे जाईल तिथे अन्नाची बरकत असावी. तसेच आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही कधीच भासू नये. तर बघा, आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी म्हणजेच दत्त जयंती, तसेच मार्गशीर्ष पौर्णिमा आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हा दुसरा गुरुवार देखील आलेला आहे. मग या दिवशी आपल्याला बघा अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना देखील बघा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे, कारण की पवित्र तिथींवरती गंगेवरती स्नान करण्याला खूप महत्त्व असतं, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने स्नान करायचं आहे. तसेच बघा मग आपलं आंघोळ ते झाल्यानंतर आपल्याला गुरुवार आहे आणि अन्नपूर्णा मातेची समजा जन्मोत्सव आहे, दत्त महाराजांचा जन्मोत्सव आहे, तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. मग उंबरट्याचं हळदीचं लेपन तर आलंच, कारण की देवीला घरात यायचं म्हणजे देवीसाठी आपल्याला अगदी देवीचं स्वागत मोठ्या जल्लोषात उत्सवात तर आपल्याला करावाच लागणार आहे. उंबरट्याचं हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच बघा आपल्याला घरामध्ये आपला जो मेन दरवाजा आहे त्यावरती देखील आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपली जी दररोजची देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे किंवा मग तुमची मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत असेल ती देखील पूजा करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा. बघा मग आपल्याला काय करायचं आहे, एक डिश घ्यायची आहे. आता अन्नपूर्णा देवी ही तर आपल्या देवघरामध्ये आपण तांदळामध्येच ठेवलेली असती, वाटीमध्ये असती, पण आपल्याला आज हा उपाय करायचा आहे म्हणून आपल्याला दुसरी देवपूजेचं ताट घ्या, एक पाट घ्या, पाटावरती आसन, त्यावरती तामण ठेवा, त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवा. मग तुम्ही पंचामृताने अभिषेक करा किंवा मग स्वच्छ पाण्याने अभिषेक केला तरी देखील चालेल. अभिषेक केल्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती परत आपल्याला बघा एक हळदीनं स्वास्तिक काढायचं आहे एका प्लेटमध्ये आणि त्यावरती आपल्याला अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती ठेवायची आहे. मग अन्नपूर्णा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू फूल अक्षदा दिवा लावून घ्यायचा आहे, देवीला ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा एका वाटीमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. आता अक्षदा म्हणजे तांदूळ घ्या, कुठेही फुटलेले तुटलेले घेऊ नका आणि ते तांदूळ थोडेसे पिवळे करून घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहेत. अगदी अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत डोक्यापर्यंत येतील इतपत अर्पण करायचे आहेत. मग अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णाय देवे नमः किंवा मग अन्नपूर्णा देवीचा स्तोत्र म्हणू शकता किंवा तुम्ही गुगलवरती जरी लावून दिला, यूट्यूबला लावून दिला तरी देखील चालेल. मग अन्नपूर्णा देवीला आपण जे तांदूळ अर्पण केले त्याच ताटामध्ये देवी राहू द्यायची, तिथून उचलायचं किचनमध्ये, किचन वट्यावरती जायचं, गॅसच्या शेजारी देवी ठेवायचं, ते ताट जे आहे ते ठेवायचं. परत आपल्याला किचनमध्ये आपल्या जे किचन ओट्यावरती समजा बाजूला स्टाईल असतं तिथे तुम्हाला जिथे योग्य वाटतं तिथे एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे, त्या स्वास्तिकची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. परत तिथं अन्नपूर्णा देवीची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, तिथे देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आणि अन्नपूर्णा देवी मग आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी, अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दिवसभर तिथंच राहू द्यायची, रात्रभरही तिथंच राहू द्यायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला आपण देवघरामध्ये ज्या ठिकाणी देवीची मूर्ती ठेवतो त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. बघा हा जर उपाय केला तर जीवनामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता भासणार नाही.
कारण की ज्या घरामध्ये देवी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आहे तिथे कधीच अन्नाची कमतरता भासत नाही. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.